नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे Akshay tritiya. अक्षय तृतीयाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आपल्या इथे म्हणजे आपल्या नागावला चिंतामणेश्वर मंदिर आहे. त्या मंदिरात अक्षय तृतीयाच्या निमित्ताने दरवर्षी सत्यनारायणाची महापूजा असते आणि महाप्रसाद पण असतो दुपारी. तर मित्रांनो, यंदा पण आहे आणि आत्ता आपण देवळात चाललो आहे आणि देवळात बघूया आपण कशी तयारी चालली आहे आणि सजावट वगैरे कशी केली तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. आणि महाप्रसाद पण बघूया काय काय तयारी चालली आहे. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, जाऊया देवळात. तर चला तर मग. तर मित्रांनो बघता आपण आलो आहे आपल्या नेहमीच्या जागेवर, म्हणजे दरवर्षी आपले पूजेचं महाप्रसादाचं जेवण होतं तिथे आपण आलो आहे. आणि इथे बघताय गर्दी बघताय किती जण आलेले आहेत. सर्व आपले गावकीचे मित्रमंडळी आणि सर्व महिला मंडळ आणि गावकरी सर्व मिळून जेवण म्हणजे महाप्रसाद बनवण्याची तयारी चाललेली आहे. या साईडला आपण बघता गावकरी मंडळी बसलेले आहेत आणि इकडे पण आपलं मित्रमंडळ गावातलं सर्व तयारी करतं जेवण बनवण्याचे. बघताय तुम्ही इकडे तयारी चालू आहे, सर्वांची गडबड चालली आहे तुम्हाला दिसते बघताय. हे बघा इकडे पण जरा कटिंगचं काम चाललं आहे, बघूया इकडे आपण बघूया कटिंगचं काम चाललं आहे. हां, इथे आपल्या काकी आहेत, एक मिनटं. इथे बघता दोघं जण आहेत कटिंग करतायत. कोशिंबीरची तयारी चाललेली आहे आणि हे दोघं पॉवरफुल कटर दिसत आहेत बघताय तुम्ही. आणि ह्या सर्व महिला मंडळी. तर आपल्यासमोर बघताय मयूर दादा आहे. मयूर दादा तर सांग.
कोशिंबीरची कटिंग चालू आहे.
हां, तर मित्रांनो मग कोशिंबीरची कटिंग चालू आहे. हा मयूर दादा आहे आपला आणि हा राजकुमार दादा, दोघं जण स्पीडमध्ये कटिंग करतायत. आणि इथे बघा अजून आपण काय काय चाललं तयारी बघूया आपण आता. या साईडला महिला मंडळ बसलेत सर्व तयारी करण्यासाठी. तर आता पुऱ्या लाटायच्या आहेत मला माझ्या मते तरी. पुऱ्यासाठी ते पोलपाटन लाटणी घेऊन बसलेले आहेत. आणि इकडे बघताय भाजीची वगैरे तयारी चालू आहे. इथे बघा बटाटे कटिंग करून ठेवलेले आहेत, बटाट्याची भाजी आहे त्याच्यामुळे कटिंग केलेली आहे. इकडे टोप बघताय, ह्या टोपांवरती सर्व असं जेवण चालू आहे. इकडे काय बनवलं आहे याच्यात काय माहिती, याच्यात काहीतरी बनवलं आहे भाजी. इकडे आपण गॅस पेटवला आहे. राकेश दादा काय सांगशील तू?
सगळ्या जेवणाची तयारी सगळी उत्तम चालू आहे. बरोबर 12 वाजता जेवण तयार होईल.
12 वाजता होणार आहे.
बरोबर. नैवेद्य दाखवलं.
आणि काय काय जेवणामध्ये आपल्या इथं? एक मिनिट.
जे आपल्या इथे जेवायला चवळा वांगा बटाट भाजी आहे, सुकी भाजी बटाट्याची आहे, बिरड्याची आमटी, गोडी डाळ, भात, पापड, लोणचं, कोशिंबीर आणि स्वीटमध्ये बासुंदी, त्याच्यासोबत पुरी.
ओके. तर मित्रांनो बघताय असं सर्व सर्व प्रकारचं जेवण आहे, महाप्रसाद आहे. तर तुम्ही पण या महाप्रसादाचा लाभ घ्यायला. आणि इथे पण बघा तेल टाकलेलं आहे आणि इथे आता भाजी बनते. आणि आपल्यासमोर बघताय परेश दादा आहे. परेश दादा, कोणती भाजी बनते आता इथे? भाजी बनते,
अरे, बटाटा भाजी बनते आता.
बटाटा भाजी बनते. तर मित्रांनो बघताय परेश दादा आपला कुक आहे आजचा इथे. तर मित्रांनो बघताय आपल्यासमोर काकी आहेत, मेघा काकी. तर काकी तुम्ही सांगा काय बनवता तुम्ही आता?
आता पापड तळतो थोडे, नंतर पुरी तळायची आहे.
तर मित्रांनो बघा इथे आता तेल ठेवलेलं आहे तापत आणि इथे पापड तळतात आता. आणि पापड झाल्यानंतर पुरी बनवणार आहेत. तर चला आपण पुढे बघूया अजून काय काय आहे ते. आणि इकडे बघा आंबे उकडलेले आहेत. आंबे कैरीचं पन्ह करायचं चाललेलं आहे माझ्या मते. तर बघताय तुम्ही या काकी आहेत, तर काय पन्ह बनवतात. तर काकी काय बनवता आपण?
कढी बनवतो आम्ही.
आणि हे किती आंबे असतील तरी?
10 किलो.
10 किलो आंबे असतील तरी अंदाजे 10 किलो आंबे असतील. आणि उकडून घेतलेले आहेत आणि ते पूर्ण त्याचा रस काढतायत आणि सालं साईडला ठेवतात. त्याने आता कढी बनवतायत. आणि इकडे बघा इकडे वाटण वगैरे वाटण्याचं काम चालू आहे. आणि बघता इथं बघा कढीचा आंबा आहे ना, आंब्याचा जो रस आहे ना तो ह्याच्यात काढून ठेवतायत. तर मित्रांनो बघता आपल्यासमोर आता विकी दादा आपल्या गावातला. तू काय सांगशील आपल्या पूजेबद्दल?
काय सर्व आता पूजा चालू आहे. आता अर्ध्या पाऊण तासात पूजा होईल आमची, आटपेल लगेचच. आता 12 वाजलेले आहेत. आता लगेचच एक तासात आमचा जेवणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तर आता आम्ही सर्व तयारी चालू आहे. सर्व पोरं आम्ही हे करत आहोत. सर्व तयारी आमची चालू आहे. परत आता दुपारी मस्त महाप्रसाद झाला की संध्याकाळी पुन्हा ऑर्केस्ट्रा आहे. तर जरा उत्साह एकदम मस्त वाटतो.
तर धन्यवाद विकी दादा. तर मित्रांनो बघताय हे सर्व अशा तयारी चालू आहे. तर मित्रांनो बघताय आता इथे ते मगाशी तुम्हाला मी आंबे दाखवले, तिथे तेच आंबे आहे ना ते कोळ्याचं काम चाललंय. आणि या सर्व आपल्या गावातल्या महिला मंडळ आहेत. आणि काकी तुम्ही काय करता?
हे मी आंब्याचे पन्हं बनवते.
आंब्याचं पण. आणि हे आता रस काढलेला
हे आता साखर, हा रस काढलाय. आता त्याच्यात साखर आणि मीठ टाकलंय आणि ते आता मी असे खुलते. नारळाचं दूध टाकणार त्याच्यामध्ये.
आणि इथे या साईडला काय चालू आहे?
ह्या साईडला आंब्याचा रस काढताय.
रस काढताय.
हां.
तर मित्रांनो ह्या मस्त नारळ सुपारीच्या बागेमध्ये वाडीमध्ये मस्त आपलं महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तर इथे पण बघा महिला बसले आहेत. आणि या साईडला आहे ना, या साईडला बघता मंडप केलेला आहे, खूप असा मोठा मंडप केलेला आहे. आणि इथे दुपारी जेवण्यासाठी आणि मस्त महाप्रसादासाठी जागा केलेली आहे. तर मित्रांनो आपण आता आत्ताच आलो मंडपातून आणि आपल्यासमोर आपल्याला दादा भेटला आहे, विशाल दादा, आपल्या बाजूच्याच गल्लीतला. तर विशाल दादा आपल्याला सांगणार आपल्या पूजेबद्दल आणि आजचा हा कार्यक्रम आहे त्या पूर्ण सर्व कार्यक्रमाबद्दल माहिती सांगणार आहे. तर दादा सांग काय काय आपल्याकडे आज काय काय कार्यक्रम आहेत आजच्या दिवसामध्ये पूर्ण?
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचे स्वागत करतो श्री चिंतामणीश्वर मंदिरात. सालाबादप्रमाणे Akshay tritiya ची ही पूजा आपण दरवर्षीप्रमाणे साजर करत असतो. ही आपली नुसती पूजा नसून एक परंपरा आहे. ही परंपरा गेले अनेक वर्षे इथे चालत आलेली आहे. तर आपण यंदा देखील ही पूजा आपल्या इथे आयोजित केली आहे. या पूजेचं स्वरूप असं असतं की आदल्या दिवसापासून सर्व गावकरी एकत्र येतात. आदल्या दिवशी देवळाची साफसफाई, सर्व तयारी आपण करतो आणि रात्री आपण सजावट करतो देवळाची. आणि आत्ता दुपारच्या वेळेत महाप्रसादाचा इथे मोठा प्रोग्राम केला जातो. महाप्रसाद झाला की आपलं दुपारच्या वेळेत सर्व तीर्थप्रसादाचा लाभ सर्व भाविक घेत असतात. आणि त्याच पूजेनिमित्ताने आज रात्री 10 वाजता रिदम मेलेडीज अर्थात महेंद्र पाटील यांचा ऑर्केस्ट्रा इथे आयोजित केला आहे. तर सर्वांना मी विनंती करतो, सर्वही त्या ऑर्केस्ट्राचा आस्वाद घ्यावा. त्या धमाल जी लोकगीते कोळीगीतेचा कार्यक्रम ठेवला आहे ते सर्वही पाहायला यावं आणि आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
तर मित्रांनो आपल्यासमोर आहे रोहित दादा. रोहित दादा, तू काय घेतोस आता? काय हात धुवायचा बेसिन आहे तो आता इथे बाहेर ठेवतोय आपल्याला जेवल्यानंतर म्हणजे महाप्रसाद घेतल्यानंतर हात धुण्यासाठी.
हे बेसिंग हात धुवायचा.
तर बघताय इथे सर्व डायनिंग टेबल लावण्याचं काम चालू आहे. सर्व टेबल खुर्ची सर्व लावतायत सर्व आपले गावातले मित्रमंडळी.
म्हणाले, हे साधो, तुझी कन्या प्रसादाचा त्याग करून इथे पतिदर्शनासाठी आली आहे म्हणून तिचा पती बुडाला.
तर मित्रांनो आता आपण देवळाजवळ सत्यनारायणाची कथा सांगतायत भटजी, तर ती आपण जरा ऐकूया.
जर ती घरी जाऊन प्रसाद भक्षण करून इथे येईल तर तिची व पतीची खात्रीने भेट होईल. कलावतीने आकाशवाणी ऐकली, सत्वर आपल्या घरी गेली, भगवंताची क्षमा मागितली, प्रसाद भक्षण केला आणि बंदरात येऊन पाहते तो तिचा पती स्वजनांसह तिच्या दृष्टीस पडला. आता आनंदलेले कलावती आपल्या पित्याला म्हणाले, लवकर घरी चला, उशीर का करता? अशा प्रकारे ते सारे आपल्या घरी गेले. त्या दिवसापासून प्रत्येक पौर्णिमा आणि संक्रांत या दिवशी तो साधवानी सत्यनारायणाचं पूजन करू लागला. घर आणि ते सत्यपुराला गेला. इति श्री स्कंदपुराणे वाखंडे सत्यनारायण कथायां चतुर्थोऽध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. सत्यनारायण महाराज की जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता भरता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा वल्लभा जीवलगा. जय देव जय देव तुलसी माळा गळा ठेवून कधी कासे पीतांबर वस्त्र ललाटे, देव सुरवर नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राधिका वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव सुवर्णाची कमरे जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे मी प्रसादे घेतो सांता. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
नमः पार्वती पते हर हर महादेव. श्री सत्यनारायण भगवान की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मज जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, सद्गुरुराज महाराज की जय. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता भृकुटीचरारी, कारुण्य सिंधो भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. नमः पार्वती पते हर हर.
तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 8 वाजले आहेत आणि आपण आलो आहे आता आपल्या गल्लीमध्ये. आणि आपल्या गल्लीत बघा किती विद्युत रोषणाई केलेली आहे आणि सुंदर असे लायटिंग्स विद्युत रोषणाई खूप केलेली आहे. तर बघताय तुम्ही किती सुंदर दिसते आपली गल्ली. आपण तुम्हाला मी देऊळ पण दाखवतो किती विद्युत रोषणाई केली ते. चला.